राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.
नेवासा येथील वकिलावर आकसापोटी खोटा गुन्हा दाखल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संतप्त भूमिका, पी आय धनंजय जाधव यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई केल्याचा आरोप. नेवासा येथील सन्माननीय प्रॅक्टिसिंग वकील ॲड. संजय लक्ष्मण सुखधान यांच्यावर आकसापोटी खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटने केला आहे. या प्रकरणात तत्कालीन पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांची थेट भूमिका असल्याचा ठपका ठेवत पक्षाने संतप्त भूमिका घेतली आहे. याबाबतीचे निवेदन नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व नेवासा तहसीलचे नायब तहसीलदार संदीप चिंतामणी यांना देण्यात आले आहे. त्या निवेदनात असे म्हटले आहे की, अॅडव्होकेट संजय सुखधान हे नेवासा न्यायालयात कार्यरत असून एक निष्ठावान व समाजहितासाठी झटणारे वकील म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वी त्यांच्या परिचयातील आणि पक्षकार असलेल्या श्री कडुबाळ कुटे यांनी सायंकाळी त्यांच्या कार्यालयात येऊन सांगितले की, श्रीरामपूर रोडवर त्य एक अपघात झाला होता. सुखधान यांनी वकील या नात्याने त्यांना सल्ला दिला की त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन स्वतःहून माहिती द्यावी. मात्र संबंधित व्यक्तीने पोलिसांकडून पैसे मागितले जातील अशी भीती व्यक्त करत तुम्ही आमच्यासोबत या असे सांगितले. सामाजिक आणि कायदेशीर जबाबदारी म्हणून सुखधान हे त्यांच्यासोबत नेवासा पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला केवळ मार्गदर्शन व मदतीच्या हेतूने गेलेले ॲड. संजय सुखधान यांचे नावच गुन्ह्यात टाकण्यात आले. ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. घटनास्थळी प्रत्यक्ष उपस्थित नसतानाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे म्हणजे कायदा आणि अधिकारांचा सरळ सरळ गैरवापर आहे, असे मत रिपब्लिकन पार्टीने व्यक्त केले. तहसीलदार नेवासा यांच्याकडे निवेदन सादर केले असून ॲड. सुखधान यांचे नाव गुन्ह्यातून त्वरित वगळण्यात यावे अशी जोरदार मागणी केली आहे. जर संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करून खोटा गुन्हा मागे घेतला गेला नाही तर पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच रस्ता रोको करण्याचे इशारा आरपीआयच्या वतीने देण्यात आला आहे. या निवेदनावरती आरपीआय जिल्हा सरचिटणीस संजूभाऊ बनसोडे, आरपीआय शहर प्रमुख पप्पूभाऊ इंगळे, नेवासा सरचिटणीस विजू राजगुरू, तालुका संघटक संतोष मोरे, तालुका संघटक माऊली गोरे, युवा नेते स्वप्नील सोनकांबळे, सागर हिवाळे, नितीन भालेराव, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते डॅनियल देठे यांच्या सह्या आहेत.
आज आपण आरपीआयच्या वतीने इथं नेवासा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलं आहे. नेमका संदर्भ काय आहे आपला?
अ, संदर्भ असा आहे की अ, एक पाच सहा दिवसापूर्वी जे संजय सुखधान यांच्यावरती अ, खोटा गुन्हा जो दाखल केलेला आहे, तो खोटा गुन्हा म्हणजे एखाद्या गरिबाचं जरी त्यांनी का काम केलं तरी ते नेतृत्व करतात तालुक्याचं, सगळा वर्ग त्यांच्या मागे, अ, व्यापारी वर्ग, अ, शेतकरी, सगळे संघटना त्यांच्या पाठीशी आहे. पण असं जाधव साहेबांनी जाता जाता एक चुकीचं काम केलं आणि त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं काम केलेलं आहे. हे सगळ्या तालुक्यामध्ये त्याचं खळबळ उडाली आहे आणि इथून पुढं आर पी आय तीव्र याच्यामध्ये निषेध व्यक्त करत आहे अ, जाधव पी आय साहेबाचा. इथून पुढं अशी घटना न घडता अ, डिपार्टमेंटनी गोरगरिबाला चांगला न्याय मिळवून देण्याचं काम केलं पाहिजे.
आत्ताच आम्ही नवीन रुजू झालेले पाटील साहेब यांना निवेदन दिलं आहे. निवेदन देण्याचं कारण एवढंच आहे की गेली काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट संजय नाना सुखधान यांच्यावर काही विकृत कार्यकर्त्यांनी, विकृत बुद्धीच्या कार्यकर्त्यांनी जाधव साहेबांना धरून खोटे गुन्हे दाखल केले. त्या संदर्भात आम्ही रिपब्लिकन प पक्षाच्या वतीने त्यांचा निषेध करत आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे की जो नेता समाजासाठी धडपड करतो, समाजासाठी रात्रंदिवस काम करतो, अशा व्यक्तीवर जर खोटे गुन्हे दाखल होत असेल तर त्या अधिकाऱ्याला आमचं सांगणं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी हे खोटा गुन्हा दाखल केला त्याला त्वरित निलंबित करण्यात यावं. जर निलंबित नाही केलं तर आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. आणि संजू नाना यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही पाठिंबा जाहीर करतो. आणि
ऑफ इंडिया. आज साधारण आठ दिवस झाले असतील, नेवासा तालुक्यातील एक समाजाच्या वतीने काम करणारे आणि बहुजन समाजाचे चळवळीतले नेते, तसेच आत्ता आपले संजय
ना ना
संजय लक्ष्मण सुखधान हे एल एल बी झाले आणि आपल्या वकील म्हणून तिथं काम करत आहेत. तरी संजू भाऊ हे प्रत्येक गोरगरिबांच्या मदतीला धावून जात आहेत आणि धावून जाण्याचा त्यांचा हे काय गुन्हा आहे का? त्यांनी कोणाला न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला यावं नाही का? जर त्यांनी या प्रकारे येऊन प्रत्येक गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करत असतात, तो का गुन्हा करत आहेत का? तरी आपल्या तालुक्याचे मागचे पी I P I साहेबांनी त्यांच्यावरती सूडबुद्धीने खोटे गुन्हे त्यांच्यावर टाकण्यात आले आहेत. तरी त्याची शहानिशा करून त्वरित ते गुन्हे मोकळे करून त्यांना न्याय मिळावा अशी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी करत आहोत. जर ते पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये गुन्हे मोकळे केले नाहीत किंवा त्यांच्यावर जे खोटे गुन्हे लादले आहेत ते लवकरात लवकर त्यांना मुक्त करावे अशी मागणी आम्ही करत आहोत. जर पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर हे नाही केलं तर आम्ही आर पी आयच्या वतीने तालुक्यामध्ये रस्ता रोकोचा तीव्र इशारा देत आहोत.
नेवासा तालुक्याच्या वतीने आर पी आय नेवासा तालुक्याच्या आर पी आयच्या वतीने संजू नाना सुखधान यांच्यावर जो खोटे गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्या वतीने आम्ही सर्व तीव्र निषेध करतो. आणि संजू नानाचा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो जरा मागं न घेण्यात आला तर पंधरा दिवसात आम्ही तीव्र रास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे.
गेल्या दोन दिवसापासून आपण पाहत आहोत की पूर्ण तालुक्यामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे की संजू नाना सुखधान यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. ते समाजाचं काम करतात, समाजाला न्याय हक्कासाठी ते या ठिकाणी पोलीस पोलीस स्टेशनला येतात. गोरगरिबांवर ज्यावेळेस अन्याय होतात त्यावेळेस त्यांना न्याय देण्याचं काम त्यांची भूमिका ती असते. परंतु अनेक या मागील जे पी आय होते धनंजय जाधव साहेब यांनी त्यांना सूडबुद्धीने त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ज्यांनी गुन्हे दाखल केले त्यांना हाताशी धरून त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहे. आणि सदर संजू नाना सुखधान हे तालुक्यात आज नाही, मी गेले पाच वर्षापासून पुणे या ठिकाणी या ठिकाणी आले असताना मी त्यांना पाहतो की ते त्यांचं खूप मोठं योगदान आहे समाजासाठी. समाजाची नेवासा तालुक्यातील प्रत्येक खेडेपाड्यामध्ये प्रत्येकाला ते न्याय मिळवून देण्याचं काम करतात आणि त्यांच्या अशा या थोर माणसावरती आणि जे समाजाचं सेवा करणारे सेवक, समाजसेवक म्हणून संजू नाना सुखधान यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. ते त्वरित आपण पी आय साहेबांनी ते मागे घ्यावे आणि पंधरा दिवसाच्या आत जर मागे जर गुन्हे नाही घेतले तर नेवासा तालुक्याच्या वतीनं सर्व सेम समाजसेवक आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देखील या ठिकाणी नेवासा तालुक्यामध्ये रस्ता रोको करण्यात येईल. आमची ही मागणी आहे की ते त्वरित ते गुन्हे वापस घ्यावेत, नाहीतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू. धन्यवाद.
खुनाचं कलम लावा, पण काहीतरी घडलेलं पाहिजे ना.
काहीतरी काहीतरी पुरावा पाहिजे.
आहे का नाही?
पाहिजे ना, बरोबर आहे ना.
त्यांनी मदत म्हणून केलं नानाने, पण ते.
ते त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ज्या व्यक्तीने लावलं त्या व्यक्ती सुद्धा हे कळालं कसं लावलं
माणूस की नात्याने
हा, तुम्ही लावले एवढे कलम लावले ना, ते प्रत्येकाला काहीतरी रिझन,
ते लावले किती ते?
काय काय पुरावा पाहिजे ना, बरोबर आहे ना.
काहीतरी पुरावा पाहिजे ना.
हा, म्हणजे खुनशीने झालेलं आहे ना साहेब.
हा, फंक्शन झालं तर पुरावा देऊ शकत नाही तुम्ही.
मग हा, नाही देऊ शकत ना.
हा, देऊ शकत नाही.
एक काहीतरी राग काढायचा आणि गुन्हे टाकीत राहायचे.
हा,
तुम्ही काय केलं बघा, तुमचं तुमच्या हातातून सत्ता असून तुम्ही ते काम केलेलं आहे. बरोबर. एक सुलभुद्धीने तुम्ही गेला
जाणीवपूर्वक जाणीव
म्हणजे तुमचा विषय
गैरवापर गैरवापर केला.
जाणीवपूर्वक
गैरवापर केला.
तुमचा विषय बरोबर झाला मग, आहे का नाही?
हा, बरोबर
जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक आक्रमण.
आहे.
जाणीवपूर्वक षडयंत्र केलं.
तर तिने काय केलं, ते सत्तेचा गैरवापर केला पदाचा. बरोबर. चला.
ओके.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.